राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात नाफेड आणि एन सी सी एफच्या मार्फत जो काही कांदा खरेदी करण्यात येणार आहे, तर एका शेतकऱ्याकडून तो कांदा किती खरेदी करण्यात येणार आहे, तसेच नाशिक जिल्ह्यामध्ये किती खरेदी केंद्रावर, कोणत्या कोणत्या खरेदी केंद्रावर हा कांदा खरेदी करण्यात येणार आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. मित्रांनो, या खरेदीचा फायदा शेतकऱ्यांना न होता व्यापाऱ्यांच्या ताब्यात असलेल्या शेतकरी कंपन्यांना होत असल्याचा आरोप शेतकरी हे करीत आहेत. या दोन्हीही संस्थांना बाजार समितीतून थेट कांदा खरेदी करावी अशी मागणी उत्पादक शेतकऱ्यांनी केली असून त्यामुळे हा खुल्या खरेदीचा निर्णय वादाच्या भोवऱ्यात सापडण्याची चिन्हे हे आहेत. केंद्र सरकारने किरकोळ बाजारात दर नियंत्रणात राहावे यासाठी कांदा निर्यात बंदी केली, त्यामुळे यावर्षी उत्पादन कमी असूनही दरात वाढ झाली नाही. त्यानंतर केंद्राने स्वतःच N C E L company स्थापन करून त्या माध्यमातून कांदा निर्यात सुरू केली. आता पुन्हा नाफेड आणि एन सी सी एफ यांच्यामार्फत थेट शेतकऱ्याकडून कांदा खरेदीला सुरुवात होणार आहे. या दोन्ही संस्था शेतकरी कंपन्यांना कांदा खरेदीसाठी परवानगी देतात, मात्र कांद्याचा रंग, आकार याबाबतच्या अटी जाचक असल्याचा दावा करून शेतकरी बाजार समित्यामध्ये लिलावात कांदा विक्री करणे पसंत करतो. नाफेड व एन सी सी एफने तेथेच कांदा खरेदी केला तर पारदर्शकता येऊन थेट व्यापाऱ्यांना शेतकऱ्यांना स्पर्धात्मक दराचा फायदा हा जास्त मिळू शकतो असा दावा हा करण्यात येत आहे. तर मित्रांनो, आता पाहूयात एका शेतकऱ्याचा किती कांदा खरेदी करण्यात येणार. तर मित्रांनो, एका शेतकऱ्याचा केवळ दोनशे ऐंशी क्विंटल कांदा हा खरेदी करण्यात येणार आहे. कांद्याचा आकार हा पंचेचाळीस मिलीमीटरचा असावा, वेळा लागलेला नको, रंग गेलेला नको, उन्हामुळे चट्टे पडलेला कांदाही नको. तर मित्रांनो, कोणत्या खरेदी केंद्रावर हा कांदा खरेदी करण्याचं नियोजन आहे पाहूयात. निफाड, चांदवड, खेडगाव, निवान, नामपूर, सोनज, मालेगाव, वासूल, पिंपळखुटे, पारनेर, झाडी, तिसगाव, टेंबे, वणी, नांदगाव, उमराणे, चौगाव, खारीफाटा, पिंपळगाव, मुंगसे, पारेगाव, वणी, पिंपळनेर, नाकोडे, करंजाड, कोठरे, सात माणे, वडनेर, लासलगाव, विंचूर, ताहाराबाद, सांगवी, झोडगे, मनमाड, विरगाव, दाभाडी, देवळा या केंद्रावर खरेदीचं नियोजन हे आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.